आपली काय भूमिका असणार आहे माढ्यासाठी?
नाही, माढ्यामध्ये जवळजवळ 4 ते 4.5 लाख एवढ्या मोठ्या संख्येनं धनगर समाज आहे आणि धनगर समाजाबरोबरच इतरही समाज असा मिळून जवळजवळ 6-7 लाखाच्या आसपास धनगर समाजाबरोबर <clears throat> इतरही त्या ठिकाणी मतदार मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
आता या परिस्थितीमध्ये काय नेमकी उद्या भूमिका काय असणार आहे? आपण उमेदवारी अर्ज आणलाय कार्यकर्त्यांनी आपल्या, अशी चर्चा माहिती आहे बाहेर. काय नेमकी कार्यकर्त्यांची इच्छा काय आणि तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतं की गोपीचंद पडळकर आणि उत्तमराव जानकर ह्या दोघांनीही लढलं पाहिजे आणि या निवडणुकीमध्ये समाजामध्ये एक संदेश घालवला पाहिजे. माननीय गोपीचंद पडळकर तिकडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावरती लढतायत आणि इथंही सगळ्या कार्यकर्त्यांचं मत आहे की तुम्हीही लढलं पाहिजे, म्हणून कार्यकर्त्यांनी काही मंडळींनी जाऊन त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज घेऊन आलेले आहेत.
काय उद्या काय निर्णय होणार आहे?
उद्या सर्व कार्यकर्त्याबरोबर विचारविनिमय करून सगळ्याशी चर्चा करून एकमतानं त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल आणि जे कार्यकर्ते निर्णय घेतील त्याबरोबर सगळी आम्ही नेते मंडळी त्यांच्याबरोबर राहू.
अपक्ष लढणार?
नाही, अपक्ष लढण्यामध्ये म्हणजे तेवढी ताकद होऊ शकत नाही, म्हणून कुणी कोणत्या ना कोणत्या तरी पक्षानं उमेदवारी द्यावी, यामध्ये भारतीय जनता पार्टीनंच उमेदवारी द्यावी अशी सगळ्या लोकांची आमची अपेक्षा होती. त्यासाठी मागच्या 4 दिवसापूर्वी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून आपण उमेदवारी मिळवावी आणि त्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते प्रयत्न करू अशा प्रकारचा ठराव झाला होता आणि त्यानुसार आम्ही भारतीय जनता पार्टीकडं तिकिटाची जोरदार मागणी केली.
निंबाळकरांना उमेदवारी न मिळाल्यानं आपण नाराज आहात?
नाही, असं काय नाही त्यावेळेला उद्या कार्यकर्त्याशी चर्चा करून निंबाळकरांना उमेदवारी मिळाली म्हणून नाराज अजिबात नाही. निश्चितपणानं आम्ही पार्टीबरोबर आहोत. उद्या कार्यकर्त्याच्या काय भावना आहेत त्या समजून घेऊन निश्चितपणानं त्या ठिकाणी आम्ही एक दिलानं एक विचारानं निर्णय करू.
भाजपने जर उमेदवारी नाही दिली तर आपण अपक्ष म्हणून लढणार?
नाही, आता कार्यकर्त्याच्या आणि आमच्या सगळ्याच्या चर्चेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी ठरवू.
2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आणि पडळकरांना बोलवून घेतलं होतं. तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करण्याचं ठरलं होतं. असं काय आश्वासन दिलं असताना सुद्धा तुम्ही उद्या बैठक घेऊन असं कसं निर्णय घेऊ?
नाही, बऱ्याच दिवसापासून गेल्या 2 महिन्यापासून धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि बऱ्याचशा मागण्या त्या ठिकाणी आमच्या 50% मान्य केलेल्या आहेत आणि जी मुख्य आमची या राज्यामध्ये धनगर नसून धनगर आहे ही मागणी होती ती मुख्यमंत्र्यांनी प्रतिज्ञापत्राद्वारे हायकोर्टामध्ये त्याला ॲफिडेविट फाईल केलेला आहे. त्यामुळं आणि स्वतः मुख्यमंत्री चंद्रकांतदादा त्या ठिकाणी फॉलो घेत आहेत. आमचा प्रश्न बऱ्यापैकी त्यांनी मार्गी लावलेला आहे, परंतु जोपर्यंत समाज बांधवाच्या हातामध्ये STचा दाखला पडत नाही तोपर्यंत समाज बांधव यामध्ये समाधानी नाहीत आणि या राज्यामध्ये आपलाही सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, संख्येनुसार आम्हालाही हक्क मिळाला पाहिजे, लोकसभेमध्ये आमचे लोक असले पाहिजे, ही समाज मनाची किंवा या तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांची भावना.
सरकारवर तुमचा विश्वास आहे का?
नाही, सरकारवर विश्वास नाही. सरकारनं ज्या पद्धतीनं करायचं अतिशय चांगल्या पद्धतीनं या 2 महिन्यामध्ये पावलं टाकलेले आहेत आणि सरकार आमच्या प्रश्नाविषयी <clears throat> किंवा या तालुक्यातल्या प्रश्नाविषयी गंभीर आहे.
तुम्ही नाराज नसला तरी निंबाळकरांच्या उमेदवारीवर कार्यकर्ते राजी होतील का, तयार होतील का?
आता उद्या त्या ठिकाणी आमची भूमिका ठरेल, कार्यकर्त्यांच्या भावना समजतील आणि त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी सर्व मिळून घेऊ.
आपले आपले सहकारी गोपी पडळकरांनी अर्ज भरला, मग तुम्ही पाठिंबा देणार अर्ज निवडणूक लढवणार?
नाही तर उद्या सगळ्या कार्यकर्त्याच्या विचारानं त्या ठिकाणी पाठिंबा देणं किंवा पुढचं काय धोरण आहे ते ठरलं जाईल.